सकाळपासून फक्त झोका खेळते. कधी काम केली का? <laughs> अगो नको.
हाय, गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात? आज आमच्याकडे नागपंचमी आहे आणि आज मी ब्लॉग सुरू करणार आहे. चला सुरू करूया गाय. चला आता बघू आपण भाऊ काय करतो या.
कधी
काय करतोय भाऊ? झोप झाली? दाखव मेहंदी. रंगली की रे,
माझी बघायची
दाखव तुझी. मी काढली, कशी आली या?
लय रंगली ती कोणी काढली?
आणि रुक्मिणी तुझी? रुक्मिणी
काय शुद्ध शुद्ध तुझा बघ.
सरळ.
माग बी काढले, माग बी काढलेले तर
मागची नाही राहिली एवढी.
हा, दुसरा हात.
माय हार्ट, माय हार्ट. ही मी काढली.
आणि ही मी काढली या.
हे.
ही
हा मित्रांनो, त्याच्यावर दीदी आणि बाळ खेळत आहे. म्हणजे दीदी झोका देत आहे ऑफकोर्स, आणि बाळ झोका खेळत आहे.
घेऊ का बाप पडायला, बाप पडायला नाही ग तो.
मला पण खेळायचा, मला पण खेळायचा.
ए बाप
मधनं तुझा
नाही ग
तिकडं काय आहे? आता झोका जसा आहे तसाच आहे.
थांब, दोघी बी खेळ.
अगं बाय, तिथं मला भीती वाटायला लागली. मोठा देतो या बाळा. त्या लिंबाचा झोका लय भारी होता तिकडचा. वरडतोय कशाला रे?
मोठ्यासाठी नाही बांधला तो.
पळूनच गेली.
काय झालं?
काय आलं रुक्मिण?
माझी मी घेते बाई, तू नको.
आता नाही तर.
तू पाय पाय दगड उचला. मित्रांनो, आत्ता माझी आंघोळ वगैरे सर्व झालेले आहे. काय करते? गुच्चीच ते कशावर?
लय दुखतंय आले भाऊ, असं आहे ना, लय दुखतंय.
<laughs> पायल ना?
हो
हा.
नीट बस बाबा. हे
तुटेल काय?
दमन के तू बांधून द्यायचा डबल.
तुटलं तर? <laughs> <laughs> भीती वाटते.
बस काही नाही ते. ओय उई पाटा नको केवळू. ए उई पाट्या, उई पाट्या.
असं नसतं ना खेळायचं.
मी करून दाखवू का?
नको.
बर
बरे.
मोठा खेळ की पहिले सायकल.
नको, बदल. मी लय बारका झालो त्यामुळे आता अगं लय बारका झालो त्यामुळे खेळता येत नाही झोका.
मोठा झालाय.
कपडे घालून आले, चांगले फ्रेश होऊन आले आणि डबल पुन्हा झोकाच खेळत बसले. सकाळपासून फक्त झोका खेळते. कधी काम केली का? काम पण केली का तू? काय काम केली
त्यांना का आता मग नव्हती मी झोका
मग?
घरात होती. सर्वांना शुभेच्छा. या झोका खेळाय.
मित्रांनो, आम्ही आता नागोबाची पूजा करण्यासाठी जात आहोत. आता समोर रुक्मिण गेले आणि इथं भाग्यश्री आहे आणि ही दिदी आलेली आहे. आता आम्ही सर्वजण जात आहोत. चला जाऊया आपण.
मला सोडून आला तुम्ही दोघं तिघं चौघं मग थांबलो ना मी.
कधी तूच उशीर केला यायला?
ते काजल म्हणून बोलतो ते म्हणून थांबलो होते. आईला बोलवत होते.
मित्रांनो, माझ्या मागं आता हा वारूळ आहे. नागदेवाचं नागाचं वारूळ आहे आणि इथं छोटं आहे, दुसरीकडे दोन आहेत ते मोठे आहेत, पण ते आता तिकडं गवत वगैरे असल्यामुळे तिकडंच गेलो नाही, थोडं सुरक्षेच्या कारणामुळे. इथं वारं खूप सुटलंय. हा निवड ठेवत आहे रुक्मिणी आमची
लाह्या माहितीये.
आणि लाह्या त्यांना देत आहे. लाह्या वाहते.
कुकू टाके.
छोटे दोरा नाही आणले.
बसून कर
दोरा पण टाकला
नीट नीट नीट. कसं करत असतं विचारले ना मम्मीला?
आणि दूध परत
वतत असतात का ठेवत असतात?
सगळ्यात दूध होत बाजा घरात. अरे
काय आलं?
नाही झाले एवढं.
लाय उडून चालल्या काय?
आदर या भावला थोडं होत आहे.
मी नारळ फोडतो.
भाऊ तू आता है.
नारळ कोण फोडणार आहे?
मी
ए भाऊ तू है. ए गड्यानी पडायचं असतं.
ए भाऊ नको,
ए
काय नाही काय नाही काय नाही फोड
बायांचा सण असतो. भाऊला मोदक कसं वाट बघत
का
खायला भेटतंय.
आपण जाईल आणि ती खाऊन घेईल.
हा.
तशी का उभारली का? <laughs> मोद्या पण देवच आहे. मग काय सगळे प्राणी देवच असतात.
बांधा जी जे आले त्यांना.
काय
दोरा
दर बांधत असतं ते?
हा, दोरा बांध. बाळा धर.
माझे पण असते.
समजायचं घरात जेवढी माणसं आहेत ना
समजायचं असतं.
हा
तेवढ्यांचं.
हात दे.
डाव्या का उजव्या?
माहित नाही.
मग तिथे उजव्या असेल ना?
नाही, कुठल्या पण त्या नाही,
उजव्या बांधवा, उजव्या बांध.
म्याव.
इकडल्या इकडल्याच हातात बाबा, त्या नाही.
नाही, उजव्याच बांध, उजव्याच बांध. चुकीचं नसतं, उजव्याच जास्त.
समजायचं मामी आली विचारून कुठल्या हातात भीती वाटती बाई इथलं, चला.
हा त्या व्हिडिओमध्ये आहे का नाही,
मग काय तर. पण दिसला नाही त्या व्हिडिओ मध्ये, तुम्हाला दिसलेला.
बांधा.
काय का बाई?
तेव्हा घाबरून गेली होती आणि आता पुजायला आली.
हम किसी से डरत नहीं. ए भाई, आजा आजा जल्दी.
उस दिन देखा था मैंने. नाही, इथली आता पूजा झालेली आहे आणि आता रुक्मी योगा समोर गेली आणि आम्ही जात आहोत.
आणि मी इथे.
आणि बाय.
माझ्या घालती जाऊ का सांडायला?
काय झालंय नक्की?
माझं पण दोन्ही पण बुट घालून बसती या. शाळेत जाताना हे निळं माझं आणि घरी असले होती काळ.
माझ्या चपल्या घालतात.
मी कधी काढलं पण नाही तर.
अगे इथंच काय झालं पण?
लय बात आहे.
काय झालं?
माझं एक बूट घालून आली या.
मग घालू दे बुट.
माझं घातलेलं त्यावेळेस सकाळी मी बघितलं की माझं ते सँडल घातलेलं मी
अगं हो हो, राहू द्या.
कट्ट्यावर कोण घालते घालून.
ए दीदी रुक्मे, अगं बाबा खवळायला लागले, चला.
ती नाही आली ती. नाही, रील बनवायची.
रील बनवले आता 2-3.
अरे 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 अरे
नाही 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 नाही, चला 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 चला. आता उलट्या झाल्यात ना.
तुझ्या म्हणा रुक्मे.
चलो.
पकडलं तरी मागे येत नाही. ते दोऱ्यानं कधी यायचं?
दोरा तर जाणवत पण नाही मला.
ओय, गुद.
अगो नको,
अरे बाब नाम बाब नाम.
चला काय अगं घरी. अगं घरी चल.
मला रे
दीदीने यायला लागले, मला पळायला लागले. दीदीने मला ढकललं बघ, पळ म्हणते.
ए ताई, स्वतःच करू. I I I.
ए
कसं करतोय बघ, कसा करतोय, कसा करतोय, कसा करतोय.
ए आबा खेळला ह्या झोक्यावर. खरं सांगताय?
हो रे.
अरे खोटं तर बोलू नका काय तुम्ही.
हा मग राहू दे.
या मग ह्या डोक्यावर मग मी ते माझून काय होत नाही असं मला वाटत नाही.
ए भाऊ उतर उतर.
काय
हो किती बघू.
कुठं?
अरे झोपेत ना आता उठला की तुमचा.
अड्डा कर.
अरे लांबनं तसं दिसतो या.
काय?
तुटल्यावानी.
मैं तुटने नहीं दूंगा.
चिबानू ओढते फिरू.
उड़ता फिरू मैं वडापाव खालू.
<laughs> Prank is fail. आला वाटतं भाऊ, आला आला भाऊ. झोका खेळून झाला?
झोका खेळला.
खेळला.